ठाकरे गटाच्या महिला नेत्यानं एकनाथ शिंदेंना डिवचलं, पुन्हा गायलं कुणाल कामराचं वादग्रस्त गाणं, भर रस्त्यात चोप देऊ, शिंदे गटाचा इशारा. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने एका कार्यक्रमादरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्याबाबत विडंबनात्मक टिप्पणी केली आहे आणि यानंतर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मुंबईतील खार परिसरातील हॅबिटॅट स्टुडिओची तोडफोड केली आहे. या प्रकरणावर शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सत्य हे कटू असतं. कुणाल कामरा यांच्या गाण्याने गद्दारांना मिरच्या झोंबल्याचं वक्तव्य जयश्री शेळके यांनी केलंय. कुणाल कामरा यांनी eknathshinde यांचं नाव न घेता जे गाणं गायलं होतं तेच गाणं पुन्हा जयश्री शेळके यांनी गायलं. या गाण्यामुळे सत्य बाहेर आल्यामुळे गद्दारांना मिरच्या झोंबल्याचं त्यांनी म्हटलंय. दरम्यान जयश्री शेळके यांच्या विरोधात बुलढाणा शिवसेना महिला आघाडी आक्रमक झाली आहे. बुलढाणा शिवसेना महिला आघाडीकडून जयश्री शेळके यांच्या विरोधात शहर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलेलं आहे. जयश्री शेळके यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांची बदनामी केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी केलेली आहे. आणि यापुढे जर जयश्री शेळके यांनी अशा काही प्रकारची वक्तव्य केली तर त्यांना भर रस्त्यात चोप देण्यात येईल असा इशारा बुलढाणा शहर शिवसेना महिला आघाडीतर्फे देण्यात आलेला आहे.
थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में चला जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय, मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. विनोदी कलाकार कुणाल कामरा यांच्या या गीतामध्ये कोणाचंही नाव घेण्यात आलेलं नाही, परंतु गद्दारांना मिरच्या झोंबल्यात. कुणाल कामरा यांच्या या गीताने आरसा दाखवलाय. सत्य हे कटू असतं आणि ते स्वीकारलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.